काँग्रेसमध्ये अंतर्गत धुसफूस, आणखीन मोठे नेते भाजपच्या संपर्कात, चंद्रशेखर बावनकुळेंचं मोठं वक्तव्य. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत काँग्रेसला रामराम केले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात राजकीय भूकंप घडला. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं आहे की काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद सुरू आहे. समन्वय घडवण्यासाठी काँग्रेस समर्थ नाही. अंतर्गत धुसफूस आहे. काँग्रेसमधील आणखीन मोठे नेते भाजपच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. भाजपकडून अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. आता भाजपची राज्यसभा उमेदवारांची यादी प्रसिद्ध होईल, त्यामध्ये चव्हाणांचे नाव असू शकते, अशी विचारणा चंद्रशेखर बावनकुळे यांना केली असता ते म्हणाले, माझ्याकडे आत्तापर्यंत कुठलाही प्रस्ताव नाही. मोदींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. त्या संकल्पाला साथ देण्यासाठी आमची विचारधारा स्वीकारत असतील तर त्यांचे स्वागत आहे. काहीही बोलणे झाले नाही. माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही.
मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं आहे की काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात धुसफूस सुरू आहे, त्यांचा अंतर्गत वाद एवढा आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये समन्वय घडवण्यासाठी क्षमताच नाहीये आणि त्यामुळं मला वाटतं हा राजीनामा हे बघावं लागेल कुठल्या कारणाने दिला आहे, पण काँग्रेस पार्टीमध्ये अंतर्गत धुसफूस आहे आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे, पण काँग्रेस पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे. आपण देवळांचं उदाहरण घ्या, बाबा सिद्दीकीचं उदाहरण घ्या, आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे. असे पुढच्या काळामध्ये मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही, पण अध्यक्ष म्हणून माझ्याकडे कुठलीही चर्चा याबद्दल नाही.
आले तुमच्या पक्षात तर तुम्ही घ्यायला तयार आहे का? असं तुम्हाला आहे का?
मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, मोदीजींनी आत्मनिर्भर भारताचा संकल्प केला आहे आणि विकसित भारताला त्या संकल्पाला साथ देण्याकरता आमचा दुपट्टा आणि आमचा विचार आणि आमची विचारधारा कुणी जर स्वीकारत असेल त्यांचं स्वागत आहे.
त्यांनी पक्ष सदस्याचा राजीनामा दिला, त्यानंतर हाताने माजी आमदार दिले, तर इतक्या तातडीने जर का त्यांनी राजीनामा दिला असेल तर निश्चितच काही बोलणं झालं होतं की काय?
काहीही बोलणं झालं नाहीये अजून, या वेळेपर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव असा नाही, पण विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला, आणि या संकल्पाला साथ देण्याकरता आणि आमच्या विचारधारेवर काम करण्याकरता कोणीही तयार असेल त्याच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.